खरं तर लाईव्ह येण्याचा काही मानस नव्हताच आत्ता येण्याचा. एक सहज बसलो होतो आणि व्हॉट्सअप ओपन केलं, बरेच मॅसेज दिसले, पण तरी लक्षात नाही आलं. पण नंतर कळलं की बुवा आन्सर की आलेली आहे मुंबईची, आणि मुंबईची जे आन्सर कीच मध्ये सॉरी आपले मार्क लिस्ट आलेली आहे, आणि मुंबईची मार्क लिस्ट ही एकत्रित न येता पहिल्यांदा लेखीची मार्क लिस्ट आली. जसे आधी ग्राउंडचे मार्क पडले तसे आता लेखीचे मार्क्स आलेले आहेत. आणि आता याच्यानंतर परत लेखी प्लस ग्राउंडचे कदाचित ते एकत्रित मार्क्स येतील, आणि त्याच्यानंतर परत फायनली आपला काय कट ऑफ आपला जो आहे हा काय होईल, फायनली कट ऑफ लागेल त्यानंतर. म्हणजे अजूनही बऱ्याच प्रोसेस त्या ठिकाणी पुढे जाणार आहेत आणि अजून बऱ्याच प्रोसेस त्या ठिकाणी लागणार आहेत. ओके, ठीक आहे. <clears throat> नमस्कार नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं पुन्हा एकदा आपला आवडता युट्यूब चॅनल पोलीस भरती गुरू हारदे सर या आपल्या आवडत्या युट्यूब चॅनलमध्ये मी आपला मित्र हारदे सर सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, भरपूर मुलं आलेले आहेत. अनाथ एकशे पाच होईल का सर? होऊन जाईल, होऊन जाईल. नमस्कार sir, Dinesh Purohit. Okay, driver सांगा ना मिनिट. ऍक्च्युली लाईव्ह जाण्याचं कारण मी तुम तुम्हाला सांगतो का, मी आलो, आल्यानंतर इथं सर्व ते आमचे बसलेले, मी पण आलो, जस्ट आलो एक चक्कर मारत मारत. ते म्हणले का मुलांचे मेसेज पण भरपूर आले. मग मला कळलं का, त्यानंतर कळलं का बा हे झालेले आहे, काय म्हणतात आन्सर की न सॉरी आपली मार्क लिस्ट आलेली. हेल्पिंग दादा नमस्कार, आमच्या मुकुल भाई पण या ठिकाणी जॉईन झालेले आहे. आन्सर की आलेली आहेत. मग ते मला आन्सर की आलेली समजल्यानंतर मग मी म्हटलं चला आता आपण लाईव्ह जाऊया थोडंसं, sorry mark list answer key. आता एक काम करा, आपले मार्क्स जे आहेत ना बाळांनो, ते मार्क्स व्यवस्थित चेक करून घ्या. आपले जे काही मार्क्स आहेत ते मार्क्स एकदम प्रॉपर आणि व्यवस्थित चेक करा, कारण की चालकचं सांगा ना sir open cut off please. तुम्ही ऑलरेडी मला याच्या अगोदर पण मार्क सांगितलेले आहेत, त्याच्यामुळे ते काही विषय नाही. माझा आवाज येतो ना सगळ्यांना? आवाज येत असेल तर एकदा लाईक करा बरं सर्वजण. आवाज येतो व्यवस्थित? व्यवस्थित आवाज येत आहे का? ओके. ती जे मार्क लिस्ट आहे, ती जी मार्क लिस्ट आलेली आहे त्याच्यामध्ये जर कोणाला डाऊट येत असेल अजूनही का बाबा माझे मार्क एवढे होते आणि माझे मार्क एवढेच का झाले, किंवा माझे मार्क असे होते माझे मार्क तसे का झाले, असं जर काय असेल तर लक्षात ठेवा. तर तुम्ही काय करून घ्या लवकर ते त्याच्यावर ऑब्जेक्शन पण घेऊ शकता. पण मग जर मार्क जर बरोबर असतील आपले पूर्णपणे, जी काही मार्क लिस्ट आलेली मुंबईची ती जर आलेली मार्क लिस्ट जर बरोबर असेल तर काही अडचण नाही तुम्हाला ना, हरकत नसावी काही मार्क घेण्याचं, बरोबर. प्लीज मी याच्या संदर्भात खूप लाईव्ह घेतलेले आहेत, मेरिट संदर्भात खूप वेळा सांगितलेले. आता याच्यानंतर मी मेरिट संदर्भात काहीच बोलत नाही. आता तुमचे मार्क लिस्ट ज्यावेळेस आता ही लिस्ट आली, जसं ग्राउंड झालं, ग्राउंडची लिस्ट आली, ग्राउंडच्या लिस्ट नंतर ग्राउंडच्या मार्क सॉरी ग्राउंड मार्कची लिस्ट आली, नंतर कट ऑफ लागला. तसं आता ही पेपर मार्कची लिस्ट आली. आता ग्राउंड आणि पेपर दोन्ही एकत्र येतील आणि दोन्ही एकत्र आल्यानंतर दोन्ही एकत्र येतील आणि दोन्ही एकत्र आल्यानंतर मग काय होईल का आपला फायनली कट ऑफ लागेल. लवकरच दोन्ही पण लिस्टचे एकत्रितरित्या दोन्ही लिस्ट एकत्रित येतील. खरं तर लाईव्ह जायचं नव्हतं, लाईव्ह जाण्याचा कुठलाही मानस नव्हता, मी आधीच सांगितलेले. सहज आलो होतो, जेवण वगैरे झालं आणि सहज बसलो होतो. सर बोलले का बा सर आन्सर की आलेली, आपलं मार्क लिस्ट आली. म्हटलं नाही माहिती. मग मी व्हॉट्सअप ओपन केलं, व्हॉट्सअप ओपन केलं तर मला पाहिलं धड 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 एका खाली एक मेसेज दिसला. अरे बापरे, म्हणलं काहीतरी गडबड आहे. मला जास्त मेसेज आले का मी समजून घेतो. एकशे एकोणतीस ओबीसी मेल. आता मेल असन फिमेल असन, एक सेफ झोन असणार आहे. प्रत्येक कॅटेगरीचे एक एक मार्क, काही ठराविक मार्कांचा एक सेफ झोन असणार आहे. आता प्रॉब्लेम काय झालेला आहे की एकदम सिंपल गोष्ट सांगायची म्हणजे की मुंबईचा आता तुम्ही बघा, आजही बघा तुम्हाला आता ज्या मुलाला चालकला चांगले मार्क आहे त्याला सीपीला कमी मार्क पडलेत, कारागृहाला कमी पडलेत, किंवा कायला कारागृहाला जास्त मार्क त्याला सीपीला कमी पडले, चालकला कमी. म्हणजे तुमचा पण जो मार्काचा रेशो आहे हा कोणाचाच असा परफेक्ट राहिलेला नाही. म्हणजे तू जर शिपायाला जर तू नव्वद मार्क घेतो तर तू चालकला सत्तर आलाय, आणि तू जर शिपायाला चालकला जर नव्वद मार्क घेतो तर तू शिपायाला पासष्ट आलाय. म्हणजे असा जो रेशो असतो ना तो रेशो कोणाचाच असं राहिलेला नाही प्रॉपरली असं परफेक्ट. म्हणजे हुशार डायरेक्ट सगळीकच हुशार आणि त्यांनी मार्क दाखवलेले आहे लक्षामध्ये. त्याच्यामुळं अजूनही त्याच्यामध्ये संदिग्धता आहे. पडेल चांगल्या एकदम चांगल्या पद्धतीनं मार्क येतील, चांगल्या पद्धतीनं होईल, त्यात काय अडचण नाही. लक्षामध्ये खूप चांगल्या पद्धतीनं येऊ शकते, त्याला काही प्रॉब्लेम नाही. ओके, जे नवीन विद्यार्थी जॉईन झाले त्यांनी पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण का नवीन भरती संदर्भातले अतिशय महत्वाचे अपडेट मी तुम्हाला उद्या आपल्या ह्या चॅनलच्या माध्यमातून देणार आहे. आणि आगामी होणारी भरती असेल, आगामी होणाऱ्या भरतीसाठी जी काय अपडेट असेल, जी काय माहिती असेल सगळी ती आपल्या चॅनलवरती तुम्हाला इथून पुढे मोफत मिळत जाणार आहे. लवकरच तुमच्यासाठी एक महत्वाच्या काही गोष्टी मी सांगणार आहेत, त्याच्या फेब्रुवारीमध्ये मी तुमच्यासाठी सुरू करणार आहे, तर तुम्हाला लवकरच मी सांगेल. त्यासाठी जे नवीन विद्यार्थी आहे त्यांनी सर्वांनी सर्व प्रथम चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला त्याचं हे होईल. आलं लक्षामध्ये? <clears throat> ठीक आहे. भरपूर विद्यार्थी सर सीपी फिमेल ऐका, ऍक्च्युली मी काय सांगतो तुम्हाला का मी तुम तुमच्या माहिती सांगतो, मी याच्या संदर्भात व्हिडिओ टाकलेले आहेत. आलं लक्षामध्ये? याच्या संदर्भात मी व्हिडिओ टाकलेले आहेत, नाही असं नाही. ओके, एक मिनिट, माझा नंबर दिसत असेल स्क्रीनवर, त्याच्यावरती मेसेज करा. जे विद्यार्थी नवीन नवीन विद्यार्थी आहेत त्यांनी माझा जो नंबर दिसतोय तुम्हाला स्क्रीनवरती त्याच्यावरती मेसेज करा. जे नवीन विद्यार्थी जॉईन झालेले आहेत, ज्यांचे मार्क आहेत त्यांनी त्या मेसेजवरती टाका किंवा त्याच्यावरती करा. आणि मी रिप्लाय त्याच विद्यार्थ्याला देईन का ज्याचे मला वाटेल बुवा काहीतरी पॉझिटिव्ह आहे बुवा काहीतरी असं वगैरे. माझा नंबर दिसतोय तुम्हाला सर्वांना, इथं नंबरवरती मेसेज करा माझ्या. आलं लक्षात?
दिसतो ना तुम्हाला? नाही दिसत का अजून? ठीक आहे, दिसत थांबा. दिसला? ओके, चला, माझा नंबर दिसतोय बघा सर्वांना. वरती नंबर आहे, त्या नंबरवरती मेसेज करा, जेणेकरून नवनवीन माहिती, नवनवीन अपडेट तुम्हाला या व्हॉट्सअपच्या माध्यमातून मी देत असतो. नंबर त्या ठिकाणी दिसतोय. मित्रांनो <clears throat> ऐका, सर्वात महत्वाचं सर, जेल पोलीस, कृपा करून जेल पोलीस संदर्भात मी काहीच बोललेलं नाही, म्हणजे जेल पोलीस संदर्भात मी काहीच केलेलं नाही, काळजी करू नका. ते पण सर बिंदर सर कुठे आहे? बिंदर सर माझ्या समोर बसले तिथे काय आणि लक्षामध्ये <clears throat> Indian तो आपलाही कार्यकर्ता कोणतरी. ओके, ठीक आहे. ऐका, अरे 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 भाऊनी कॉल कशाला केला? ओके ठीक आहे. ऐका ऐका, हॅलो, आवाज येतोय का? एक काम करूया आपण, पहा की मी सर्वांना एक विनंती करेल, आपले मार्क व्यवस्थित चेक करा, मार्क व्यवस्थित चेक करा. मार्क व्यवस्थित चेक केल्यानंतर जर कोणाला डाऊट येत असेल, जर कोणाला सर मार्क कमी दाखवते, आधी जर मार्क कोणाचे कमी दाखवत असेल, जास्त दाखवत असेल, तर एक काम नक्की करा, तुम्ही नक्की त्या ठिकाणी काय करा, जा, म्हणजे त्याच्यावरती ते दिलंय तिथं खाली ते करा, कारण की मार्क कमी जास्त होता कामा नये. प्रिंट मिस्टेक म्हणा, बाकीच्या गोष्टीतून मार्क कमी जास्त होऊ शकतात, नाही असं नाही. आणि जे नवीन विद्यार्थी आहे तर ज्यांचा सगळीकडून संधी गेलेली ते फक्त याला आहे, त्या मुलं असतील मुली असतील, त्यांनी माझा वरती नंबर दिसतो व्हॉट्सअपचा, मला त्याच्यावरती व्हॉट्सअपला एस एम एस करा, जेणेकरून नवनवीन माहिती नवनवीन अपडेट तुम्हाला सगळी रोजच्या रोज मिळत जाईल. आणि लक्षामध्ये आपलं फक्त नाव टाकायचं, जिल्हा टाकायचा, माझा नंबर सेव्ह करून ठेवा. सर आक्षेप कसा करायचा सांगतो मी तुला, मला सांगतो कशा पद्धतीने आक्षेप करायचा. फायनल आन्सर की आली होती मुंबईची, तुम्हाला माहिती ना? फायनल आन्सर की आल्यानंतर सुद्धा नाशिकच्या चार पाच मुलांनी ते टाकल्यामुळं ते बदलून आलं होतं परत. हे त्यांना माहित असेल तुम्हाला का ते पुन्हा चेंज झालं किंवा पुन्हा बदलून आलं होतं, हे तर नक्की माहिती आहे. त्याच्यामुळं असं काही नाही का हे मार्क म्हणजे याला पण तुम्हाला छत्तीस तास म्हणा, बारा अठ्ठेचाळीस काहीतरी तास भेटतील. एक्समॅनची काळजी करू नका. एक्समॅन वाले सर मी तुमचं सांगितलेलं एक्समॅनचं, एक्समॅन पाठीमागच्या मार्कांवरती जाऊ नका. पाठीमागच्या एकशे चार मार्क कट ऑफ जरी असतं चार पाचच्या दरम्यान, पाठीमागचा पेपर त्या क्वालिटीचा होता, पाठीमागच्या जागा त्या क्वालिटीच्या होत्या. यावेळेस पेपर पाठीमागच्या तुलनेत सोपा आहे, यावेळेस जागा पाठीमागच्या तुलनेत कितीतरी कमी पटीने आहे. त्याच्यामुळे यावेळेस तुमचं मेरिट नक्कीच वाढणार आहे. एक्स अँड मॅन सर्व्हिस माजी सैनिक आलं लक्षामध्ये. सर ईडब्ल्यू एस एकशे अकरा टोटल जर फिमेल असेल तर होऊ शकतो, मेलचं अवघड आहे, फिमेल असेल तर होऊ शकतो. नितीन धायगुडे एनटीसी एकशे छत्तीस चालक, शुअर कट होऊन जाईल बाळा तुझं. धायगुडे नितीन होऊन जाईल, काय अडचण नाही.
चला, मी याच्यासाठी तुमचं मेरिट सांगायला आलो. मी ह्या गोष्टीसाठी आलोय, मार्क डबल चेक करा, व्यवस्थित चेक करा. काय होतं, आपले मार्क आपण व्यवस्थित चेक करत नाही, नंतर ना आपल्याला प्रॉब्लेम आल्यानंतर मग आपली गडबड होती. आलं लक्षामध्ये? त्याच्यामुळे मार्क एकदम प्रॉपरली व्यवस्थित चांगल्या पद्धतीने मार्क सर कितीपर्यंत जाईल एक्स सर्व्हिसमॅन सांगतो सर मी मी सांग ऍक्च्युअली व्हिडिओमध्ये मी सांगितलंय का एक्स सर्व्हिसमॅनचं कितीपर्यंत जाईल, व्हिडिओमध्ये मी दिलेले. जे नवीन मुलं जॉईन झालेत, ज्यांना माझ्या व्हॉट्सअपच्या स्टेटसच्या माध्यमातून काय अपडेट भेटत नाही किंवा नवीन आहेत, त्यांनी मला मेसेज करा. एक कोणतरी मुलगी एकशे चोवीस एनटीडी फिमेल तुझं होऊन जाईल तेवढ्या मार्कावरती, मला व्हॉट्सअपला मेसेज आलाय तिचा, व्हॉट्सअपला मेसेज केला तिने. व्हॉट्सअपला सगळे मेसेज करा जे नवीन आहेत त्या, ज्यांच्याकडे ज्यांचा माझ्याकडे नंबर सेव्ह झाला किंवा माझ्या व्हॉट्सअपचे स्टेटस ज्यांना दिसतात ते मला चुकून मेसेज नका करू, ज्यांना नाही दिसत ते मेसेज करा, जेणेकरून तुम्हाला रोजच्या अपडेटसाठी, म्हणजे मी अपडेट काय देत बसत नाही ग्रुप, डायरेक्ट स्टेटसला ठेवतो, दहा पंधरा हजार लोक पाहून घेतात, विषय संपला. आलं लक्षामध्ये? ठीक आहे. प्रियांका जाधव काय म्हणती चौऱ्याऐंशी, अरे वा छान आले छान आले. चौऱ्याऐंशी किती झाले, चाळीस आठ आणि चार बारा एकशे चोवीस, एस टी कॅटेगरी होऊन जाते, काय अडचण नाही. ऐका दादांनो, ऍक्च्युली दोनशे प्लस जास्त मुलं लाईव्ह आहे. मी लाईव्ह याच्यासाठी आलतो का जी मार्क लिस्ट आली त्या मार्क लिस्ट संदर्भात तुम्हाला सांगायला आलेलो आहे. बऱ्याच विद्या आक्षेप कसा करायचा मी सांगतो. भरपूर काय आक्षेप नाही, जर तुम्हाला डाऊट येत असेल तर डायरेक्ट जाऊन भेटायचं, आक्षेप वगैरे ना वेळ जाणार त्याच्यामध्ये. आलं लक्षामध्ये? त्या गोष्टीमध्ये फार वेळ जाणार, आक्षेप घ्या, हे करा ते करा, भरपूर वेळ जातो. त्याच्यापेक्षा डायरेक्ट जायचं आणि डायरेक्ट जाऊन भेटून घ्यायचं, संपला विषय. त्या नाशिकच्या मुलांनी तेच केलं होतं, म्हणून तुम्हाला परत एक एक मार्क सगळ्यांना वाढून आलेला. आला लक्षामध्ये? तो मार्क I think सगळ्यांचाच मार्क वाढलेला तो. आला लक्षामध्ये? सर प्लीज पोलीस पाल्याचं काही विचारू नका, कारण पोलीस पाल्याचं मी आज नाही म्हणजे कधीच ते मेरिट, कारण मला पोलीस पाल्य कोणी जास्त संपर्क करत नाही, त्याच्यामुळे मी पाहिजे तेवढं पोलीस पाल्या संदर्भातलं कधीच मी जास्त एवढं मेरिटच्या संदर्भात पोलीस पाल्याचं कधी काय म्हणजे पाहिलेलं नाही, पण तरी बऱ्यापैकी कमी राहील तुमचं पोलीस पाल्याचं, काळजी नका करू. सर मी कोल्हापूरचा आहे, कुठं जायचं? तू मित्रा मला व्हॉट्सअपला मेसेज कर, आधी मला व्हॉट्सअपला मेसेज कर, मला एकदा कन्फर्म सांग का तुझे खरंच मार्क कमी झालेत का, कमी जास्त आहे का, तरच तसं मोगाम करू नको, हेल्पाट होईल. सहज लाईव्ह आलतो मित्रांनो मी, कोणाला काही आयडिया नाही, माहिती नाही, तरी दोनशे अडीचशे मुलं या ठिकाणी लाईव्ह आहे. सर्वांचं मनापासून खूप आभार मानतो मित्रांनो, असंच प्रेम आणि सहकार्य कायम असू द्या. आणि काळजी करू नका, ज्या विद्यार्थ्यांचं काम झालं त्यांचं तर आपण खूप मोठं अभिनंदन करणारच आहे, पण ज्या विद्यार्थ्यांचं काम नाही आणि ज्यांचं सिलेक्शन होईल त्यांनी मला सगळ्यांनी मेसेज करा, जेणेकरून आपण त्याच्यावर संदर्भात तुम्हाला लाईव्ह सेशन आयोजित करणार आहे. आणि ज्यांचं झालं नाही काळजी करू नका, लवकरच आपण तुमच्यासाठी आगामी होणाऱ्या नवीन भरतीची रणनीती आणि त्याशी संबंधित चालू घडामोडी टेस्ट, आता आपण अशी चालू घडामोडी टेस्ट सिरीज करू, अख्ख्या महाराष्ट्रात अशी चालू घडामोडी टेस्ट सिरीजच नाही. काय करायचं, टेस्ट सिरीज घ्यायची वर्षभरासाठी साडे सत्तर पंच्याहत्तर रुपये फी ठेवणार आणि त्याच्यात रोजच्या अपडेट भेटणार तुम्हाला, रोजच्या अपडेट, कात्रण, पेपरचे कात्रण, बाकीच्या गोष्टी डेली भेटत जाणार, विथ पेपर तर रोज राहणार तीस मार्काचा. एवढं करणारे, काळजी नका करू. पुढच्या वेळेस मेरिटच डायरेक्ट असं अजून वरती गेलं पाहिजे. एवढा अभ्यास आणि एवढं सगळं करून घेणार आपण. सर ओबीसी मेरिट नवीन जाहिरात कधी येईल सर? नवीन जाहिरात सांगतो, फेब्रुवारीच्या एंडिंग किंवा मार्चच्या फर्स्ट वीक मध्ये गुड न्यूज पडेल. मग त्याच्यात जर नाही पडली तर मग अवघड आहे. पण फेब्रुवारीच्या आणि वयवाढवाले पण माझे विद्यार्थी या ठिकाणी आहे, वयवाढवाल्यांसाठी सांगेल का आपण वयवाढीसाठी संघर्ष केलेला आहे, त्याला यश आलेलं आहे. फक्त आता आपल्याला कन्फर्म कळत नाही का ते यश नक्की कोणाला आलेले आहे. अठ्ठ्याऐंशी वाल्यांना आलं, नव्याण्णव वाल्यांना, आपलं एकोणनव्वद वाल्यांना आलं का कोणाला आलं? लवकरच सगळ्या गोष्टी स्पष्ट होतील, काळजी करू नका. नवीन भरती होण्याच्या आधी वयवाढीचा काय असेल तो तिढा सुटला पाहिजे, ही गोष्ट प्रामुख्याने लक्षात ठेवा. आलं लक्षामध्ये? ओबीसी मेरिट किती ऐका सर, ओबीसी मेरिट काढा ड्रायव्हरचं, काहीच अडचण नाही ड्रायव्हरचं ओबीसी मेरिट. चालक एकशे म्हणजे वन थर्टी प्लस. आलं लक्षामध्ये? ठीक आहे सर, ग्राउंड कधी असेल? ग्राउंड जर त्यावेळी त्यांचं असं चाललंय का पावसाळ्याच्या आधी भरती प्रक्रिया घ्यायची, बरोबर, तर मग त्याच्या संदर्भ बरं ठीक आहे, तो विषय जाऊ द्या. त्या विषयानंतर मी परत बोलणार आहे तुमच्याशी उद्या परवा दिवशी त्या विषयासाठी. एक दोन मी लाईव्ह सेशन पण आयोजित करणार आहे काही मार्गदर्शकांचे. पण माझं म्हणणं असं होतं की आज जी मार्क लिस्ट आली त्या मार्क लिस्ट मध्ये भरपूर विद्या एकशे चौतीस विजय मुंबई सिटी होऊन जाईल, होऊन जाईल बिंदास सोल्जर. ऐका तुम्ही, काय झालं मागच्या वेळेस मी जास्त मेरिट लावलं, हारदे सरांनी हायेस्ट मेरिट सांगितलं असं म्हणले, सगळे ऑर्डर बसले, एवढं एवढं मेरिट लागलं. आता मेरिट लागल्यानंतर समजून तुम्हाला किती मेरिट लागत काय लागत. आता मार्क चेक करा एकदा मुलांचे सगळे, आपल्या आसपासचे पेजेस वरती एकदा मार्क सगळे चेक करा. आणि लक्षामध्ये नवीन विद्यार्थ्यांनी चॅनल सबस्क्राईब करून घ्या बरं, चला पटक्यास करा बरं सबस्क्राईब. नवीन विद्यार्थी चॅनल सबस्क्राईब करून घ्या. आणि वरती माझा व्हॉट्सअपचा नंबर आहे, जे नवीन आहे तेच तुमचं नाव आणि जिल्हा कळवा त्याच्यावरती. माझा नंबर तुमच्याकडे सेव्ह ठेवा हारदे सर नावाने, त्याच्यावरती मला मेसेज टाका. ओके, आकाश गीते म्हणतो एनटीडी एकशे पस्तीस ड्रायव्हर होऊन जाईल बाळा, होऊन जाईल, होऊन जाईल, होऊन जाईल. सर एसीबीसी भूकंपग्रस्त एकशे सत्तावीस Prashant Salunke full to final झाला, झाला फायनल फायनल. सर व्हॉट्सअपला मेसेज आधी तू नको करू व्हॉट्सअपला मेसेज लगेच हा. आधी तुझा प्रॉब्लेम आहे ना तो, तू मेसेज नको करू आधी कोल्हापूरचा, तू लगेच नको करू, कारण का सगळ्या मुलांचे मेसेज आले ते पेंडिंग पडतील आता ते बारा तास तरी. तू मला टेक्स्ट मेसेज कर आधी फक्त, मी तुझ्याशी मग व्हॉट्सअपला हे करतो, कारण का तुझा विषय वेगळा आहे, तुझा मार्क कमी झालेत ना. हा मी सांगतो तुला, बोलतो तुझ्याशी. लक्षामध्ये भरपूर विद्यार्थ्यांचे मार्क आहेत का जे मार्क कमी दाखवतात काहींच्या, त्याच्यामुळे मी आज लाईव्ह आलो का तुम्ही चेक करून घ्या एकदा मार्क कसे दाखवतात काय, एकदा तुम्ही प्रॉपर चेक करा. आलं लक्षामध्ये? आणि अरे रॉयल योगी कोण आहे आता हा? ओके, ते मार्क एकदा प्रॉपरली सर आवाज येतो का बरं व्यवस्थित? मो कॉल आला ना प्रॉब्लेम होत असतो ना, थोडं बंद झाला समजा नॉर्मल मध्ये. अरे फाल, चला ओके.
ऍक्च्युअली काय झालं, मी रोज मोबाईल लाईव्ह अचानक लाईव्ह गेलो, फ्लाईट मोडवरती पण मोबाईल नाही टाकला मी आज ना, त्याच्यामुळे मग ते काय झालं, भरपूर कॉल येऊ राहिले आता ते, त्याच्यामुळे मग ते प्रॉब्लेम येऊ राहिलाय. आवाज येतोय सर? कनेक्ट झाले का? आत्ताच आत्ता लेटेस्ट करंट झालं ना? ओके, ठीक आहे, चालते. पहा मग चला, नवीन पोट्टे त्याच्यावर मेसेज करीत चला. आणि आश्रम बापू आपलं sorry Ashram Donde S C S T X C G. चला मी मित्रांनो ऐका, एकदा ते मार्क तुम्ही आज चेक करा. भरपूर विद्यार्थ्यांनी मार्क चेक केले नाही. मी परत तुमच्यासोबत उद्या येईन, मी परत लाईव्ह येईन उद्या. मी उद्या तुम्हाला लाईव्ह यायचं सांगेन पण शेड्यूल कधी काय वगैरे सगळं शेड्यूल सांगून मी लाईव्ह येईन, काळजी नका करू. आज मी सहज लाईव्ह आलो होतो. चला ते नवीन भरती ग्राउंड सगळं सांगतो, नवीन भरती सगळं सांगतो. हे मी सांगितलंय आज जे काही परिपत्रक आले त्याच्यात डायरेक्टली त्यांनी सांगितलं एवढ्या एवढ्या तारखेपर्यंत ते सगळे आले पाहिजेत, अशी गंमत आहे. येतो ना? हम्म, ठीक आहे. मग त्याच्यामुळे काय काय sir S C O B C female चालक एकशे पाच होईल का? नाही होणार. मे बी इतकं खाली नाही सारखं येईन तिथपर्यंत एकशे दहा पंधरा पर्यंत, पण इतकं खाली नाही यायचं, कारण का चालक आहे ना ते, त्याच्यामुळे बाकी काय नाही. आणि लक्षामध्ये माझा नंबर स्क्रीनवर दिसत असेल तर सर्वांनी त्या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करा. सर्व विद्यार्थी, सर्व म्हणजे ज्यांच्याकडे माझा नंबर नाही, ज्यांना माझं व्हॉट्सअपचं स्टेटस दिसत नाही, ते सगळे विद्यार्थी त्या ठिकाणी मेसेज करा. ओके, चालतंय मित्रांनो. खरं तर मी तुम्हाला फक्त एवढंच सांगाल तर दोन मिनिटाचं, पण बराच पंधरा मिनिटं बोललो. चालेल, मी थांबतो आता, मी थांबतो, हरकत नसावी. फक्त जर कोणाचा काही प्रॉब्लेम झाला असेल, गौरी ढोकरे कोणी कुणी कोण मेसेज करते आता, कोणी काही पोरगी, ओके, जर कोणाचा काही प्रॉब्लेम झाला असेल लक्षामध्ये तर मार्क व्यवस्थित चेक करून घ्या, वेळेत जा, लवकर जा आणि वेळेत आपल्या मार्कांची खात्री करून घ्या जर डाऊट असेल. पण जर तुम्हाला माहित असेल का मी आन्सर की नुसार चेक केले बरोबर आहे, कारण का एक मा एक मार्काचा एक मार्काचा फरक सगळीकडे होणार आहे, एक मार्काचा फरक सर्वांना होणार आहे. त्याच्यामुळे तसं जर काय वाटत असेल तर लोड घेऊ नका, ते होऊन जाईल. आणि लक्षामध्ये ते व्यवस्थित होऊन जाईल, त्याचं काय अरे यार ओके, ते व्यवस्थित होईल, त्याचं काय अडचण नाही. आलं लक्षामध्ये? चालेल, काय प्रॉब्लेम नाही. ते काय झालं, तुम्हाला मी व्हॉट्सअपला मेसेज करायला लावला, तुम्ही कॉल करू लागले. आलं लक्षामध्ये? ठीक आहे, काळजी करू नका, जाऊया. मी थांबतो आता. जाता जाता सर्वांनी चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या. ज्यांनी केलं नाही त्यांनी करा, ज्यांनी केलं नाही ते करा, ज्यांनी केलं नाही ते सबस्क्राईब करून घ्या. बेल आयकन पण प्रेस करा, कारण का आता मेरिट लागेपर्यंत मी रोज आपल्याशी चर्चा करणार आहे. त्यानंतर सर्वात महत्वाचं म्हणजे फेब्रुवारीमध्ये काही महत्वाच्या गोष्टी पण मी तुम्हाला सांगणार आहे का नवीन भरतीची तयारी संदर्भात आपण सोबत राहणार आहे. आता भरती प्रक्रिया संपेपर्यंत, जी पुढची नवीन भरती ती भरती प्रक्रिया संपेपर्यंत आपण सोबत राहणार आहे. त्यात कुठल्याच पद्धतीत काय प्रॉब्लेम नाही. आलं लक्षामध्ये? त्याच्यामुळे काय लोड घेऊ नका. मी सगळी माहिती तुम्हाला वेळच्या वेळेला सांगत जाईल. तो जो माझा मोबाईल नंबर दिसतोय त्याच्यावरती व्हॉट्सअपला मेसेज करा, जेणेकरून मला तुम्हाला अपडेट देता येत असतील, सांगते जात. आणि हो, सगळ्यात महत्वाचं म्हणजे खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्याला लिंक दिलेलं आहे मी बघा, वनरक्षक ग्रुपची, वनरक्षक पोलीस भरती आणि टेलिग्राम चॅनल ते पण जॉईन करा. खाली वनरक्षक ग्रुपची लिंक दिलेली मी आलं लक्षामध्ये, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये वनरक्षक ग्रुपच्या लिंक आहे आपल्या. ओके, कारण वनरक्षक भरती संदर्भात पण काहीतरी अपडेट लवकरच आपल्याकडे येऊ शकते. आलं लक्षामध्ये. चालतंय मित्रांनो, थांबतो मी, बराच वेळ झाला. कारण का काय झाले, कमेंट वरून पण कमेंट यायला लागल्या व्हॉट्सअपवरून आणि खालनं पण इकडनं कमेंट, तुम्हाला काही समजूच राहिलं नाही. आलं लक्षामध्ये. आणि कॉल पण करायला लागले, कारण मी आज हे नाही केलं, त्याच्यामुळं काय अडचण नाही, करू आपण, काय प्रॉब्लेम नाही. ओके, सांगेल मी परत काय अपडेट आली, काय माहिती आहे तर मी नक्की सांगेल. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. जय हिंद, जय भारत. ओके, चलो, जय हिंद. मेसेज करा त्याच्यावरती, मेसेज करा, वरती जो आहे त्याच्यावर मेसेज करा. ओके, ठीक आहे.